नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम मध्ये प्रथमच महानगर गॅस पाईप गॅस वितरण अनावरण माजी नगरसेविका विणा जाधव यांच्या प्रयत्नाने करण्यात आले. शिवसेना प्रभाग क्रमांक अडतीस रामबाग सिंडिकेट प्रभागातील माजी नगरसेविका विणा गणेश जाधव यांच्या अथक प्रयत्नाने कल्याण पश्चिम रामबाग सिंडिकेट परिसरातील सोसायटी अलिशान एनेक्स,
Riddhi Siddhi society, Swaranjali society, Shri Ganesh tower society इत्यादी सोसायटीच्या सदनिकांना घरगुती महानगर पाईप गॅस देण्यात आली आहे. निवडणुकीत दिलेल्या वचनाची वचनपूर्ती केली आहे. त्याचे अनावरण उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. कल्याणमध्ये प्रथमच पाईपलाईनद्वारे गॅस वितरण होणार आहे. यावेळी कार्यक्रमाला माजी नगरसेवक गणेश जाधव, माजी नगरसेविका वीणा जाधव, युवा सेनेचे उपशहर अधिकारी श्रेयस जाधव, विभाग प्रमुख संजोग गायकवाड, शाखा प्रमुख अभय कामल्य, उपशाखा प्रमुख दीपक तांबे, दीपक तुसाने, नरे नरेंद्र नागरे, वेणू शेट्टी, किशोर दिवटे, अनिल गाजरे, प्रकाश गवाणकर, शशिकांत चांदेकर, आलिशान सोसायटीचे रमेश कळमकर, श्री गणेश सोसायटीचे दिलीप कडेकर, रिद्धी सिद्धी सोसायटीचे मोहित झोजवाला, हिरमेट सर, अँथनी चेमेस्ट, प्रतीक दगडे, तसेच स्वरांजली सोसायटीचे कुलकर्णी काका, किरण पाटील, तसेच महिला आघाडीच्या उज्ज्वला कामल्य, मीना बोपटे, सविता तांबे, शोभा बोर्डे, प्रिया खापरे, वैशाली चौधरी इत्यादी उपस्थित होते. पत्रकार विलास भोईर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.